संभाजीराव शिंदे विद्यामंदिर विडी घरकुलच्या भव्य प्रांगणात देशाचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून संस्था सदस्या डॉक्टर सौ राधिका चिलका, मार्गदर्शक वासुदेव इप्पलपल्ली, मार्गदर्शिका श्रीमती तनुजा मारपल्ली हे लाभले. तसेच प्रभारी मुख्याध्यापक सतीश मल्लाव, ज्युनियर कॉलेजचे विभाग प्रमुख प्राध्यापक नवनाथ भटकर हे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात वंदे मातरमने झाली. कार्यक्रमाच्या बाल अध्यक्ष कुमारी प्रवलिका बिर्रू यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रगीत, राज्यगीत, झेंडागीताने ध्वजाला मानवंदना देण्यात आली. याप्रसंगी बाल अध्यक्ष कुमारी प्रबलिका बिर्रू यांनी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देऊन मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला बालवाडी ते बारावीपर्यंतचे सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दत्तात्रय नरुटे यांनी केले, तर आभार करुणा जामदार यांनी मानले.
ऊंचा सदा रहेगा झंडा, ऊंचा सदा रहेगा.
प्रजासत्ताक दिनाच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि आज मला ध्वजारोहणाची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.